प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळमधील विठ्ठल मंदिरामध्ये येणाऱ्या आषाढी एकादशीसाठी सुमारे चार ते पाच लाख भाविक उपस्थित राहणार असल्याचा अंदाज जिल्हा प्रशासन, ग्रामपंचायत आणि देवस्थान कमिटीनं व्यक्त केलाय. येणाऱ्या भाविकांसाठी सुलभ दर्शनासह विविध सुविधा मिळाव्यात म्हणून प्रशासनाकडून तयारी सुरू आहे. बी न्यूजचे प्रतिनिधी बंटी पाटील यांनी यात्रेच्या तयारीबाबत घेतलेला हा आढावा.
मी आता आहे प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळ इथं विठ्ठल मंदिर परिसरामध्ये येणाऱ्या या सहा तारखेच्या आषाढी वारीसाठी अ, मंदिर प्रशासन, जिल्हा प्रशासन, देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थांनी या यात्रेसाठी जय्यत अशी तयारी केलेली आहे. या यात्रेला चार ते पाच लाख भाविक येण्याचा अंदाज या प्रशासनानं वर्तवला आहे. त्यानुसार त्यांची अ, अ, मंदिरामध्ये किंवा दर्शन मिळावं यासाठी योग्य असं नियोजन करण्यात आलेलं आहे. अ, प्रारंभी गावातील अ, मंदिर परिसर स्वच्छ म्हणा किंवा दर्शन रांग दर्शन रांग जी अ, बनवलेली आहे, यामध्ये आठ ते दहा हजार भाविक या दर्शन रांगेमध्ये अ, उभा राहू शकतील. तसंच अ, पार्किंगची जी व्यवस्था आहे ती Kolhapur राधानगरी मार्गावरून येणाऱ्या भाविकांसाठी अ, खत कारखाना वाशी आणि हजारे पेट्रोल पंप या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तसंच अ, गारगोटी इस्पुर्ली Kolhapur त्या मार्गावरून येणाऱ्या भाविकांसाठी जैताळ येथील प्राथमिक शाळेमध्ये पटांगणामध्येही अ, पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे भाविकांनी अ, दर्शन घेत असताना अ, आपली वाहनं ज्या त्या पार्किंगच्या ठिकाणी आणि जे नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीच्या नियमावलीप्रमाणेच अ, पार्क करायचे आहेत. त्याचबरोबर अ, आरोग्य विभाग आणि अत्यावश्यक अशा अकरा विभागाची सर्व अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी अ, या अ, यात्रेसाठी सज्ज आहेत. बंदोबस्ताच्या दृष्टीनं अ, पोलीस प्रशासनानं दहा अधिकारी, एकशे वीस पोलीस कर्मचारी तसंच अ, एकशे पंचेचाळीस होमगार्ड आणि पन्नास स्वयंसेवक अ, अशा लोकांची टीम या ठिकाणी अ, कार्यरत असणार आहे. आणि त्या उद्देशानं ही यात्रा सुलभपणे आणि शांततेत पार पडावी यासाठी या प्रशासनानं योग्य असं नियोजन केलेलं आहे. आप- जे नियोजन केलेलं आहे हे आपण या गावचे सरपंच अमर कुंभार यांच्याकडून जाणून घेऊया.
करवीर दक्षिण काशी महात्मा ग्रंथाला पान नंबर एकशे अडतीस वरती नंदवाळ याचा उल्लेख नंदग्राम असा केलेला आहे. या सहा जुलै रोजी येणाऱ्या एकादशीला जवळजवळ बघितलं तर पाच ते सहा लाख भाविक या दर्शनासाठी नंदवाळमध्ये येतील असा एक आमचा अंदाज आहे. या लोकांच्या सेवेसाठी, या भाविक भक्तांच्या सेवेसाठी प्रशासन, सर्व देवस्थान कमिटी, ग्रामपंचायत, त्याचप्रमाणे प्रशासन या पूर्ण सेवेसाठी सज्ज आहे. जवळजवळ आज ग्रामपंचायतीकडून गावामध्ये सर्व स्वच्छ गेली आठ ते दहा दहा दिवस सर्व स्वच्छता, गाव पाण्याची तपासणी, परत त्याचप्रमाणे सर्व एम एस ए बी असेल या सर्व खात्याकडून वारंवार दक्षता घेऊन सर्व सोयी सर्व पूर्ण तयारी केलेली आहे. या सर्व येणाऱ्या भाविकांसाठी प्रशासन, ग्रामपंचायत, देवस्थान कमिटी पूर्व ताकदीनिशी सज्ज आहे. त्याचप्रमाणे आज या प्रत्येक गोष्टीला आपल्याशी संवाद साधत आहेत पत्रकार, छायाचित्रकार आणि या सोशल मीडिया, त्याचप्रमाणे बी न्यूजचा या गावाच्या वतीने मी मनपूर्वक आभार.